नमस्कार, मी अनिल जगताप. आज आपल्यासमोर लाईव्ह येण्याचं कारण की गेल्या वर्षीचं लोहारा उमरगा तालुक्यासाठी मंजूर असलेलं अतिवृष्टीचं शहाऐंशी कोटी रुपयेचं अनुदान राज्य शासन प्रशासन शेतकऱ्यांना वाटप करत नाही म्हणून आपण सहा ऑक्टोबर रोजी लोहारा तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन करत आहोत. जसं की आपण सर्वजण जाणता, गेल्या वर्षी लोहारा उमरगा तालुक्यात प्रचंड प्रमाणात अतिवृष्टी झाल्यावर देखील जिल्हा प्रशासनाने पहिल्या टप्प्यात या दोन्ही तालुक्याला वगळलं होतं. जिल्हा प्रशासनाकडे आग्रह धरल्यानंतर या दोन तालुक्याचा प्रस्ताव विभागीय आयुक्त कार्यालयाकडे पाठवला गेला. मात्र मंत्रालयात हा प्रस्ताव न आल्याचे कारण देत वर्षभर या दोन्ही तालुक्यातील शेतकरी बांधवांना अतिवृष्टी अनुदानापासून वंचित ठेवलं होतं. अखेर तीस एप्रिल रोजी लोहारा तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन तसेच नारंगवाडी येथे रस्ता रोकोचा इशारा दिल्यानंतर राज्य शासनाने एकोणतीस जुलै रोजी दोन्ही तालुक्यातील एकोणऐंशी हजार आठशे ऐंशी शेतकऱ्यांना शहाऐंशी कोटी चौतीस लाख सेहेचाळीस हजार रुपयाचं अनुदान वाटप केलेलं आहे. शासन निर्णय निघून गेली दोन महिने झाले. प्रशासनाकडे विचारणा केल्यानंतर कधी पोर्टल सुरू नाही, याद्या बनवण्याचं काम अंतिम टप्प्यात आहे असं कारण सांगून प्रशासनानं शेतकऱ्यांना या अनुदानापासून वंचित ठेवलेलं आहे. खरं म्हणजे यावर्षी प्रचंड प्रमाणात अतिवृष्टी झाली, शेतकरी अडचणीत आलेला आहे. असं असताना देखील गेल्या वर्षीचं अनुदान अद्याप वाटप झालेलं नाही. याही वर्षीचं अनुदान लोहारा तालुक्यातील तेवीस हजार शेतकऱ्यांना मंजूर झालेलं आहे. मात्र शासन निर्णय निघालेलं अनुदान तातडीनं वाटप करावं, हे पाच ऑक्टोबरपर्यंत वाटप नाही केलं तर सहा ऑक्टोबर रोजी हजारो शेतकऱ्यांना घेऊन लोहारा तहसील कार्यालयासमोर आपण धरणे आंदोलन करत आहोत. या धरणे आंदोलनात उमरगा आणि लोहारा तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी प्रचंड मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं ही माहिती देण्यासाठी मी आपल्यासमोर आलेलो आहे. वेळोवेळी यापुढची माहिती मी आपल्याला देतच राहील. या संदर्भात आजच माननीय मुख्यमंत्र्यांना दुपारी मेलद्वारे अर्ज केलेलाही आहे. ही माहिती देण्यासाठी मी आपल्यासमोर आलो. नमस्कार.